नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती गुंजा मधूला म्हणत असते, आय बोला ना, मी तुम्हाला आय म्हणू शकते ना, सांगा ना लवकर. आता मधू लगेच गुंजाच्या हातातून हात हिसकावून घेते आणि म्हणते, नाही गुंजा, तू या घरची सूनही कधी होऊ शकत नाही आणि माझी लेकही कधी होऊ शकत नाही. तुझं आणि माझं काहीही नातं नाही आहे. तेव्हा गुंजा बोलते, घ्या मग, जर नातंच उरलं नसेल तर मी इथे कशाला थांबू? जिथे माझी नाती तिथेच मला जायला हवं. उद्या रातच्यालाच आई मी निघते. असे म्हणून आता गुंजा ताटं घेऊन बाहेर निघालेली असते. तेव्हा लगेच मधू म्हणते, गुंजा थांब. तेव्हा मधू म्हणते, गुंजा, कबीरचा तुझ्यावरती जीव जडत नाही का? तेव्हा गुंजा म्हणते, मी सांगितलं ना तुम्हाला, साहेबालाही नेक दिलाचा माणूस आहे, निर्मळ एकदम झऱ्यावानी. तेव्हा आता मधू तिला म्हणते, मग तुझा नाही जडला कबीरवरती जीव? गुंजा बोलते, नाही आय, माझी तर फक्त तगमग असते, दुसरं काही नाही. आणि लय उपकार होतील साहेबाला याबद्दल काहीही सांगितलं नाही तर. असे म्हणून आता गुंजा तिच्या रूममध्ये निघून जाते आणि रूमचा दरवाजा बंद करून रडत असते. तेव्हा ती म्हणत असते, आई तू मला नेहमी म्हणायची ना, माणसाने आपली जागा ओळखायला पाहिजे, पण मीच चुकले. मी या घरात माझी जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते, या घरच्यांवर खूप प्रेम करत होते, पण माझी जागा या घरात मला कधीही मिळू शकत नाही, त्यामुळे मला निघावंच लागेल. असे म्हणून आता गुंजा देवी आईसमोर येऊन उभी राहते आणि देवाला म्हणते, देवा, एक आई तर माझ्यापासून परकी झाली, पण तू तर माझ्याबरोबर आहे ना आय. असे आता देवी आईला आवाज येत असते. तर इथे बाबळी झोपलेली असताना गुंजाची हाक तिला ऐकू येते. ती जोरात डचकून उठते आणि म्हणते, गुंजे, तू तर अशी नदीवानी वाहत गेली ग संसारात, पण का कुणास ठाऊक मनात असं वाटतंय ही नदी ना गटांगळ्या खाती आणि हे नदीतलं पाणी अश्रूंचंच आहे. बाबळी म्हणत असते, कधी एकदा गुंजे तुला बघन ना असं झालंय, मी नाही राहू शकत, मला ना तुला अशी मिठी मारायची. मी ना येऊ का मुंबईला? मी निघतेच, सत्यदाचीही वाट बघायला नको, एकदा कधी तुला भेटेल असं झालंय. असे म्हणून आता बाबळीने उद्याच मुंबईला निघण्याचं ठरवलेलं असतं. त्यानंतर इथे रेशीम वहिनींना आवाज देत असते, अगं आई चल पटकन, कविता सुबोध सर्वजण गेलेत, तिथे नाटकाला आता सुरुवात होईल, लवकर जावं लागेल, नाही तर आपल्याला जागा मिळणार नाही आहे. तेवढ्यात वहिनी अशी सुंदर साडी घालून येतात आणि म्हणतात, रेशीम मी कशी दिसते? तेव्हा रेशीम बोलते, अगं तू कितीही सुंदर दिसली तरी स्टेजवरती तुला कोणीही बोलावणार नाही आहे. तेव्हा वहिनी बोलते, ते जाऊ दे, मी फक्त विचारते मी कशी दिसते, छान दिसते ना? तेवढ्यात मृण्मयी येते.
मग आता मृण्मयीला बघताच वहिनी म्हणतात, अगं प्रोफेसर बाई अजून इथंच आहे का? बहुतेक त्यांची खूप चांगली झोप झालेली दिसती. मग आज खूपच छान असा परफॉर्मन्स होणार आहे वाटतं. मग लगेच मृण्मयी म्हणते, खरं तर ना माझ्याबरोबर नाटकात तुम्हीच भाग घ्यायला हवं होता, खूप मस्त नाटक रंगलं असतं बरं का. आता लगेच रेशीम म्हणते, मृण्मयी जरा तुझं पण तोंडाला तोंड लावत जाऊ नको, भांडणं वाढतात यामुळे. तेव्हा आता वहिनी म्हणतात, अगं रेशीम जाऊ दे, बोलू दे तिला, तिला सवयच आहे. आणि हो मृण्मयी, तुझं बोलणं ना जरा राखीव ठेव, म्हणजे तिचं तुझं उपयोगी पडेल. असे म्हणून आता वहिनी आणि रेशीम निघालेले असतात. तेवढ्यात कबीर येतो आणि म्हणतो, गेलेत सर्वजण? तेव्हा मृण्मयी म्हणते, हो सर्वजण निघालेत, आता आपल्याला निघावंच लागेल. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा कुठे, गुंजा गेली का? तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही ती येणार नाही, ती घरीच थांबणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो, का? आता मृण्मयी म्हणते, तिची ना परीक्षा तोंडावरती आली, उगाच आता अभ्यास बुडायला नको, एकतर आधीच आपल्या नाटकामुळे तिचा खूप वेळ व्हायला गेलाय, हो की नाही, त्यामुळे चल पटकन. तेव्हा कबीर म्हणतो, अगं पण 2 तासांनी काय होणार आहे, बघन ती नाटक. तेव्हा मृण्मयी म्हणते, हवं तर आपण घरी पुन्हा नाटक करू, चल कबीर. असे म्हणून आता ती कबीरला घेऊन जाते. त्यानंतर इकडे आता ऑफिसमध्ये डोंगरवाडीचा प्रभाकर आलेला असतो. तेव्हा तो आतमध्ये येतो. आता लगेच त्याला एक स्टाफमधला माणूस म्हणतो, अहो कुठे चाललाय तुम्ही आणि आतमध्ये काय घुसताय असे डायरेक्ट? तेव्हा लगेच तो बोलतो, मला ना कबीर सरपोतदार साहेबांना भेटायचं आहे, त्यांचं ना एक खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा आता लगेच तो माणूस म्हणतो, ते इथे नाही आहेत, इथे संपादकांचं ऑफिस आहे आता आणि ते तुला इथे मिळणार पण नाही, तू जा बरं निघून. आता रणजीत त्याचं हे सर्व बोलणं ऐकत असतो. तेव्हा आता प्रभाकर म्हणत असतो, मला ना कबीर साहेबांना ना त्यांचा लॅपटॉप द्यायचा आहे, डोंगरवाडीला राहायला होता, म्हणलं लॅपटॉप पण द्यावा आणि ते नक्कीच कुठेतरी कामाला चिकटवतील, माझं काम पण होईल. तेव्हा आता लगेच तो स्टाफमधील माणूस म्हणतो, हो का, कामाचं सोड आता आणि निघ इथून. तेवढ्यात रणजीत तिथे येतो आणि प्रभाकरच्या हातातील लॅपटॉपकडे बघत हसत असतो, कारण आता डोंगरवाडीचं सिक्रेट त्याला कळणार असतं. तेव्हा प्रभाकर लगेच तो लॅपटॉप पाठीमागे लपून ठेवतो. त्यानंतर इथे आता घरी गुंजा किचनमध्ये भांडी घासत असते. सर्वजण आता नाटकासाठी निघालेले असतात. तेव्हा मधू गुंजाकडे येते आणि म्हणते, गुंजा. गुंजा तिला म्हणते, आय सर्वजण नाटकाला निघालेत, तुम्ही पण जा, मी आवरून घेईन. तेव्हा मधू म्हणते, गुंजा एकदा विचार कर, इथे राहिली तर अभ्यास नीट होईल. तेव्हा गुंजा म्हणते, नाही, मी तिकडे जाऊनही मन लावून अभ्यास करेन आणि मोठी पोलीस ऑफिसर होऊन शहरात येईल, बघा तुम्हा सगळ्यांना माझा अभिमान वाटेल. तेव्हा मधू म्हणते, पोलीस ऑफिसर होण्यासाठी खूप परीक्षा द्यावी लागते, अभ्यास करावा लागेल, इथे शहरात राहिली तर बरं पडेल. तेव्हा गुंजा बोलते, माझी आई म्हणते एखाद्याने बोट दिलं ना तर हात धरू नये आणि हात दिला तर त्याच्या कुबड्या कधीही बनू नये. असे म्हणून आता गुंजा रडत असते. तेव्हा मधू म्हणते, जा, परीक्षा खूप अवघड आहे पोलीस ऑफिसरची. तेव्हा गुंजा बोलते, ही परीक्षा संपली तर काही कमी आहे का आय, मला जाऊ द्या.
आता मधू म्हणते, ठीक आहे, पण सांभाळून जा. त्यानंतर आता इथे रणजितने प्रभाकरला ऑफिसमध्ये आणलेलं असतं. तेव्हा लगेच प्रभाकर म्हणतो, कबीर सरपोतदार खूप चांगले माणूस आहे ना, पण त्यांच्याबरोबर ना खूप वाईट वंगाळ घडलं. रणजित म्हणतो, नेमकं काय घडलं, काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा प्रभाकर बोलतो, त्यांनी ना सत्यदाची बातमी खूप मोठी केली. मीच त्यांना सांगितली होती ती सत्यदाच्या बातमीबद्दल, पण त्यांचं ना असं लग्न नको व्हायला होतं. तेव्हा रणजित म्हणतो, त्याच्या लग्नापाशी तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा प्रभाकर म्हणतो, अहो ती मुलगी डोंगरवाडीची गावंडाळ आणि ते किती शिकलेले. आता मात्र रणजितसमोर कबीरचं सत्य आलेलं असतं. प्रभाकर म्हणतो, मला ना कबीर साहेबांना हा लॅपटॉप द्यायचा आहे. आता लगेच रणजित म्हणतो, आणि इकडं दे माझ्याकडे. तेव्हा लगेच प्रभाकर म्हणतो, नाही नाही, मी फक्त कबीर साहेबांकडेच देणार आहे. तेव्हा रणजित म्हणतो, अरे बापरे, खूपच प्रामाणिक आहे तू, तुला नोकरीला लावणार आहे ना, पत्रकार बनवणार आहे ना तो कबीर तुला. तेव्हा प्रभाकर म्हणतो, हो हो. तेव्हा रणजित म्हणतो, पण पत्रकार होण्यासाठी ना एखादी बातमी करावी लागते, आपण ना तुझी बातमी करूया. प्रभाकर खुश होतो आणि त्याच्याकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता रणजित त्याच्या हातावरती पेन खुपसतो आणि असं दाबून धरतो. आता मात्र रणजितला खूप त्रास व्हायला लागतो. रणजित त्याला म्हणतो, होतोय ना त्रास, होतोय ना, मग दे इकडे लॅपटॉप. आता दुसऱ्या लगेच स्टाफमधल्या माणसाला सांगतो, तो लॅपटॉप घ्या आणि पासवर्ड द्यायला सांगा. तेव्हा आता लगेच तो माणूस लॅपटॉप घेऊन बाहेर नेऊन देतो. आता रणजित लगेच त्याच्या हाताचा तो पेन काढतो आणि म्हणतो, याला घेऊन जा बाहेर आणि मलमपट्टी करा आणि टीटीचं एक इंजेक्शन द्या, छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे असं सांगा. तेव्हा आता लगेच तो माणूस रणजितला इन्व्हिटेशन कार्ड देतो. मग आता कबीर पोद्दारचं त्यावर नाव असतं. तेव्हा रणजित म्हणतो, अरे बापरे, म्हणजे कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे नाटकाचा तर, आणि कबीर आणि मृण्मयीने पण भाग घेतला आहे त्यात. वा कबीर, मानलं तुला, तू खूपच नाटक करायला डेंजर आहे. इथे दोन दोन लग्न आणि मृण्मयीलाही फसवतोय. आता बघच तुझ्या नाटकाला कसा रंग आणतो ते. म्हणून आता रणजित जोरजोरात हसत असतो. नंतर इथे आता कॉलेजमध्ये कबीर तयार होत असतो. तेवढ्यात उमेर तिथे येतो आणि म्हणतो, कबीर कसलं दडपण आलं आहे? तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही रे, खूप दिवसांनी असं स्टेजवरती परफॉर्मन्स करायचं आहे ना त्याचं. तेव्हा उमेर म्हणतो, फक्त एवढंच की दुसरं काही, गुंजाचं काही टेन्शन आहे का? तेव्हा कबीर म्हणतो, नाही नाही. आता उमेर म्हणतो, तू ना एकदम बरोबर भूमिका करतो, पण तुझी सहकलाकारिका चुकते. तेव्हा आता कबीर म्हणतो, मी कोणाचीही निवड केलेली नाही आहे, खरं तर या नाटकात खेचलो गेलो आहे, मलाच ओढलं गेलं आहे, म्हणून मी आता माझी भूमिका करतोय. तेव्हा उमेर म्हणतो, तू तुझी भूमिका बरोबर करतोय पण चुकतोय, कारण तुला नेमकं मनात कोण आवडतंय, मृण्मयी आवडते की गुंजा? आता मात्र कबीर हा उमेरकडेच बघत असतो. त्यानंतर इथे आता मृण्मयी ही तयार झालेली असते. तेव्हा माया तिच्याकडे बघत म्हणत असते, माझ्या मुलींना ना कुणाचीही दृष्ट लागायला नको. तेवढ्यात लगेच दिग्दर्शक सर पळतच येतात आणि म्हणतात, मृण्मयी तू तयार झाली. आता मृण्मयीला बघतात ते खूपच रागावत ओरडतात, हे काय केलंयस तू, अशी कोणी साडी घातली तुला? तेव्हा लगेच ती शेजारची मुलगी म्हणते, मॅडमनीच घातली स्वतःच. तेव्हा आता ते दिग्दर्शक सर म्हणतात, ती गुंजा कुठे? असं तयार नव्हतं व्हायचं, काय ही केस मोकळे सोडले, कोणी तयार केले तुला, गुंजा कुठे? तेव्हा आता ती मुलगी बोलते, ती आल्याच नाही, काय माहिती. आता मात्र मृण्मयीला खूप राग येतो, कारण गुंजाशिवाय इथे पानही हलत नसतं. त्यानंतर इकडे घरी गुंजा आपल्या साहेबासाठी पत्र लिहित असते. गुंजा आता पत्रात आपल्या मनातील सगळं काही व्यक्त करत असते. ती म्हणत असते, साहेबा तुम्ही मला या घरात आणलं म्हणूनच मला एवढं घरच्यांचं प्रेम मिळालं, नाहीतर असं प्रेम मला कधीही मिळालं नसतं. मी जिथे कुठे बी राहील पण या घरच्यांच्या प्रेमाला कधीही विसरणार नाही. आता पूर्ण मजकूर लिहून झाल्यानंतर गुंजा खाली लिहिते, तुमची झेपरी गुंजा. आता गुंजा रडू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मृण्मयीचा मेकअप करण्यासाठी सरांनी गुंजाला बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा आता गुंजा येऊन एकदम डोंगरवाडीप्रमाणे मृण्मयीला साडी नेसवते आणि तिचा मेकअप करते. तेवढ्यात आता कबीर येतो आणि गुंजाला बघून खुश होतो. आता मात्र मृण्मयीला खूपच राग येतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, गुंजा दरवेळेस ना तू मध्ये येते आणि माझं सुख माझ्यापासून हिरावून घेते, आता ना तुला सोडणार नाही. असे म्हणून आता मृण्मयी बाहेर निघून जाते आणि गुंजाला त्या रूममध्ये बंद करते. तेवढ्यात कबीर हे सगळं बघतो. आता मात्र कबीर लगेच मृण्मयी म्हणतो, मृण्मयी थांब, काय करतेस? त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि